Hello friend, good morning. मी नीलिमा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? तर मला 2 दिवस बरं नव्हतं आणि आज माझा घसा पूर्ण बसला आहे. मला बोलता येत नाही आहे, म्हणजे आवाज निघत नाही आहे, आवाज विचित्र येतो आहे, तर प्लीज ॲडजस्ट कराल. आता वाजलेत 6:45. टिफिन बनवायचं आहे, मुलांचा टिफिन, निलेशचा टिफिन. तर टिफिनमध्ये काय बनवू, काल भाजीपाला आणायचं विसरले, तर आत्ता मी बनवते मुगाची डाळ आणि चपात्या. वा वा वा, याला म्हणतात गुलाबी थंडी. किती सुंदर आकाश आहे, मस्त सर्वीकडे धुकं पसरले. खूपच सुंदर. इथं माझं कणिक मळून झालं आहे. आता इथं मी मुगाची डाळ काढते, धुते आणि तिला 2 मिनटं भिजत ठेवते. तोपर्यंत माझं मिरची आणि लसूण कापून होईल, मग फोडणी देईल. 7 वाजत आलेत आणि मस्त धुक्याने भरलेलं आकाश आहे. थोड्याच वेळात आता सूर्य वरती यायला सुरुवात होईल आणि हे इतकं छान आकाश ऑरेंज कलरमध्ये तब्दील होऊन जाईल, म्हणजे थोड्याच वेळामध्ये. मगाशी पिंक होतं, आता थोडं व्हाईट झालं आहे आणि थोड्या वेळात ऑरेंज कलर होईल. किती सुंदर ना, किती छान.
ॲक्च्युली 7:45 झालेत, बट सन अजूनही ऑरेंजच आहे. पूर्ण असा अजून वरती आला आहे, बट अजून ब्राईट नाही आहे, कारण आज धुकं आहे पसरलेलं भरपूर. तर हेही वेगळ्या प्रकारचा सनराईज आज बघायला भेटतो आहे आमच्या फेवरेट स्पॉटवरून, ती म्हणजे आमच्या किचनची खिडकी. कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला सनराईज बघायला आवडतो का? आम्हाला तर खूप आवडतो.
फ्रेंड्स, इथं माझा टिफिन बनवून झालेला आहे. इथं मी बनवल्या चपात्या. मुलांना तर नाश्त्याला देण्यासाठी अंडे उकडलेत, टिफिनला भाजी देण्यासाठी मुगाची डाळ बनवली आहे. आवाज खूप खराब येतो, आवाजाला इग्नोर करा. आवाज माझा बसला आहे, त्याच्यामुळे असा येतोय, खोकला येतोय मधून मधून, त्यामुळे असा आवाज येतोय. आवाजाला इग्नोर करा. तर मुलांचं टिफिन वगैरे भरायला घेते, मुलं रेडी होत आहेत, तयारी करतायत स्कूलसाठीची. ते रेडी झाले की लगेच त्यांना टिफिन देते, एग्स खायला देते आणि मग ते जातील. आता फक्त 15 मिनटं त्यांना स्कूलला जाण्यासाठी, पहिले त्यांची तयारी करून देते.
लिलेश गेले ऑफिसला, मुलं गेले स्कूलमध्ये. आता मी पण माझे कामं आवरून झाल्याच्या नंतर मीही जाईल माझ्या पार्लरमध्ये. 8:15 वाजलेत, मला माझी बाकीची कामं आवरायची आणि पार्लरमध्ये पण जायचं आहे. आज स्टिचिंगचं तर काहीच काम नाही आहे, तर बघू वेळ भेटला तर मी माझा ड्रेस कटिंग करेल. मागे बाबांचा फोटो आहे ना, तो फोटो बघितल्यावर इतकं फ्रेश वाटतं ना, त्यांचा नेहमी हसतमुख चेहरा. सकाळी उठली ना मी जेव्हा अशी बेडरूममध्ये येते त्यावेळेला मला सरळ बघा इकडनं आलं की सरळ बाबांचा चेहरा दिसतो डोळ्यासमोर आणि इतकं फ्रेश वाटतं ना मला. साईबाबांना बघितल्याच्या नंतर मला माधुरीची आठवण येते, कारण बाबांचा फोटो तिनेच मला गिफ्ट केला आहे. खरंच खूप सुंदर फोटो येतो, खूप प्रसन्न वाटतं त्या फोटोकडे बघितल्यानंतर, थकवाही निघून जातो. सकाळी मी झोपेतून जेव्हा उठून येते ना तर माझी झोपही म्हणजे असं वाटत नाही मला की माझी झोप नाही झाली की मी थकली आहे की काय. मी लगेच फ्रेश होऊन जाते बाबांचा चेहरा बघितल्यानंतर आणि सूर्योदय होताना बघितल्यानंतर. मला सूर्योदय बघताना पण खूप छान वाटतं. असं वाटतं ना रोज तो सूर्य जेव्हा उदय होतोय त्यावेळेला रोजच काहीतरी नवीन घेऊन येतोय असं वाटत असतं मला. त्याच्यामुळे मी रोज सूर्योदय हा बघतेच, तर छान वाटतं मला, खूप छान वाटतं. फ्रेंड 9:30 वाजलेत, आवाजाला इग्नोर करा. 9:30 वाजलेत आणि व्हिडिओ अपलोड करून झालेला आहे. आपला व्हिडिओ आलेला आहे, त्या व्हिडिओला खूप प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. माझ्या घरातले थोडेफारच कामं राहिलेले आहेत, ते कामं पटपट करते आणि मग मी पार्लरमध्ये जाते. आणि हे मी 2 दिवसापूर्वी मस्तपैकी प्लॅन्ट आणलं आहे, खूप सुंदर आहे, दिसायला इतकं छान वाटतं. आणि याच्या बाजूला बसल्यावरती जी पॉझिटिव्हिटी येते ना ती खूप भारी येते, खूप भारी वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. 12:15 झाले, घरातले सर्व कामं झाले, आवाज अजूनही तसाच आहे, काही फरक पडलेला नाही आहे. तर तुम्हाला आता ह्याच आवाजामध्ये हा व्हिडिओ ॲडजस्ट करावा लागणार आहे, आजचा ब्लॉग ॲडजस्ट करावा लागणार आहे. मधून मधून खोकला येतोय, तर जस्ट खोकल्याचं औषध घेतलं आहे. आणि आज लवकर चालले म्हणून मी माझ्यासोबत माझा डब्बा घेतला आहे की जेवण नाश्ता केला आहे, जेवण नाही केलं आहे. मला परत गोळी घ्यायची, मी आता जस्ट औषध घेतले म्हणून डब्बा घेतलेला आहे. 2-2:30 वाजता मी जेवण करेल. हे फ्रेंड्स, मी आली पार्लरमध्ये आणि रीनाचं चाललंय काहीतरी टाइमपास. काय करते ग?
मेहंदी.
मेहंदीची प्रॅक्टिस बघ, फुल मेहंदी काढते मग?
फुल. नाही, डे 1 डे 2 ते रील्स बघते.
अच्छा, रील्स बघते म्हणजे मेहंदी काढते, रील्स बघते.
नाही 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 नाही, रील्स बघते म्हणजे ते YouTubeवर ते बघते.
अच्छा, तर आली मी फायनली पार्लरमध्ये. आता बघू काय काम करायचंय. चला आता पिको फॉलचं काम करू. आता मी करते पिको फॉलचं काम.
त्या साडीला फॉल लावायचा आहे आणि तीन तीन ओढण्या आलेल्या आहेत, त्यांनाही पिको करून घेते, म्हणजे माझं ते काम होऊन जाईल. मग नंतर रीनाकडनं मेहंदी काढते. मेहंदी हातावर काढायची आहे. तर ही आहे माझी स्टिचिंगची मशीन, याच्यावरती मी ब्लाऊज वगैरे स्टिच करते. आणि ही आहे पिकोफॉलची मशीन. ही ॲक्च्युली मल्टी यूज होते. इथं फंक्शन्स दिलेले आहेत तिचे पण, आणि इथं आपण त्यांना काच बटन पण करू शकतो. पण मी फक्त पिकोसाठी यूज करते, पिकोफॉलसाठी. मी फक्त पिकोफॉलसाठी यूज करते. तर ही माझी पिकोफॉलची आणि ही स्टिचिंगची, मी असे वेगवेगळ्या ठेवले. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यावर स्टिचिंग करू शकता. याच्यामध्ये सेटिंग आहे, ती सेटिंग चेंज केली की तुम्ही त्याच्यावरती स्टिचिंगही करू शकता. गाईज, मी बसली जेवायला. मुगाची डाळ आणि पोळी मी खाते. तुम्ही पण या जेवायला. आज मी पार्लरमध्ये जेवण करते, कारण मी आज घरून थोडासाच नाश्ता करून आली होती, जेवण करून आली नव्हती. आता वाजलेत 2:30, 2:30 वाजता मी जेवण करते. रीना गेली घरी जेवायला, जस्ट गेली. आणि माझं पिकोचं कामही झालेलं आहे. तर मी आता जेवण करते आणि जेवण झाल्यावर जेव्हा रीना रिटर्न येईल, रीना आल्यानंतर मग आम्ही हातावरती मेहंदी काढू.
म्हणजे कोण कुठं?
हा घे ना इथला.
असं नाही. कुठं इथे बसू?
इथं बस. आता आम्ही मेहंदी काढणार आहेत. बॅक साईडला काढ, म्हणजे इकडे कसं थंडीचे दिवस आहेत तर स्किन निघते. कोणती काढतेस?
वेगवेगळी डिझाईन घेऊन काढते.
चांगली काढ पण.
जरा असं.
तर रीना प्रॅक्टिस करत होती, पण खूप छान मेहंदी काढली तिने, मला खूप आवडली. आणि आता वाजलेत 5, माझा घरी जायचा टाईम झाला आहे. मला जाता आता भाजी पण घ्यायची आहे. तर मी सगळ्यात पहिले आता भाजीपाला घ्यायला थांबते, भाजी घेते आणि मग घरी जाते. रॅबिट टीथ, रॅबिट टीथने छान मेहंदी काढली. Practice make man perfect.
Thank you.
<laughs> Friends, मी आली आहे घरी आणि मी घरी आली तर आर्यनने ऑलरेडी चहा ठेवला आहे माझ्यासाठी. गाईज, मस्तपैकी गरमागरम कार्तिकच्या आणि विवेनच्या हातची चहा पिली. आज विवेनने ठेवली, तू ठेवली होती ना? आज विवेनने चहा ठेवली होती माझ्यासाठी. मस्त गरमागरम चहा पिलाय. थोडंसं गळ्याला बरं वाटते, पण आवाज अजून बदलला नाही, आवाज आहे तसाच येतोय. तर 1-2 दिवसात होईल बरा. आणि आता ह्यांचं झालं आहे क्लासचा टायमिंग, 6ला 5च कमी आहे, 6 वाजता क्लास आहे, 6 ते 8 क्लास आहे यांचा. तर आता यांना सोडते आणि यांना पण मी आल्या आल्या मस्त पैकी टिक्की गरम करून दिली, आलू टिक्की. मजा आली. तर त्यांनी पण आता आलू टिक्की खाल्ली आहे जस्ट. आणि त्यांना आता क्लासला सोडते आणि तिथून मग मी पार्लरमध्ये जाते. मी आत्ता घेतले ब्लाऊज कटिंग करायला. तर मी आत्ता करते ब्लाऊज कटिंग आणि माझ्या मोबाईलची बॅटरी पूर्ण लो झाली, तर आता मी मोबाईल लावते चार्जिंगला आणि तोपर्यंत ब्लाऊजची कटिंग करून घेते. आणि मग नंतर स्टिचिंगला वेळ भेटला तर स्टिचिंगला बसते, कारण 8 वाजेला मुलांचा क्लास सुटणार आहे. आम्हाला 7:45 वाजेला शटर डाऊन करावं लागेल. तर तोपर्यंत किती काम होतं बघू. हे फ्रेंड्स, मी बसली माझ्या कामाला. ब्लाऊज कटिंग झाले, त्यानंतर आम्हाला आयब्रोचं कस्टमर आलं होतं, आम्ही आयब्रोचं कस्टमर केले आणि आता मी बसलेली आहे ब्लाऊज शिवण्यासाठी. तर आत्ता वाजले 7:45. मला नाही वाटत की ब्लाऊजचं काही काम होईल, पण जेवढं अस्तर जॉईन करणं होईल तेवढं अस्तर मी आता जॉईन करते आणि मग राहिलेलं ब्लाऊज उद्या शिवेल.
8:30 वाजले आणि मी घरी आलेली आहे आणि आत्ता मी करते स्वयंपाक. स्वयंपाकात मी करणार आहे मसूरची भाजी आणि भात. माझ्या आर्यनला खूप आवडतो, तो मस्त मसूरची भाजी करते आणि इंद्रायणी तांदळाचा भात करते. हे फ्रेंड्स, खूप मोठा पोपट झाला आहे माझ्यासोबत. मी डीमार्टमधून येताना मसूर घेऊन येण्याच्या ऐवजी हे हुलगे काय असतात I don't know, हुलगे. तर मसूर घेऊन येण्याच्या ऐवजी हुलगे घेऊन आली आहे आणि हुलगे कसे बनवतात मला माहीत नाही आहे, तर त्याच्यामुळे मी मसूर न बनवता आता बनवलेलं आहे बेसन. हा झाला आहे माझा खूप मोठा पोपट. मला सेमच दिसलं म्हणून मी घेऊन आली. मला वाटलं हे मसूरच आहेत, अख्खे मसूर जे म्हणतो आपण, मसूरची डाळ असते, तर ते अख्खे मसूर आहे असं मला वाटलं, सेम दिसतात म्हणून. आणि घाईमध्ये गर्दी होती म्हणून मी उचललं तर हे हुलगे आहेत, मसूर नाही आहेत. फ्रेंड्स, 10 वाजून 20 मिनटं झालेत आणि माझं सर्व काम झालं आहे, जेवण वगैरे सर्व झालं आहे. <coughs> जस्ट मी डिशवॉशर लावलं आहे, क्लिनिंग पण झालं आहे किचनचं. आणि आम्ही बघतोय तारक मेहता का उलटा चष्मा. आवरलं आहे सर्व काही, फ्री आहेत. तर मग आता आम्ही दोघंजणं खाली वॉकला जाऊ. माझा आवाज अजूनही बरा झालेला नाही आहे, आवाज माझा अजूनही असाच येतो आहे. बघू आता उद्या जर बरा झाला तर ठीक आहे, नाहीतर उद्याही तुम्हाला अशाच आवाजासोबत माझा ब्लॉग बघावा लागेल. ह्या आवाजाला तुम्ही थोडं अवॉइड करा आणि व्हिडिओ बघत राहा. तर बघू आता लिलेश काय म्हणतायत, जर हो म्हटले तर खाली वॉकला जातो थोडा वेळ. आणि तिथं बसलाय बंदर, हमारा बंदर. तो सोफ्यावरती असं व्यवस्थित कधीच बसत नाही. एक तर सोफ्याच्या तिथं वरती कोपऱ्यावर जाऊन बसेल, नाही तर उड्या मारेल, नाही तर काहीतरी करेल, पण तो असा शांत कधीच बसणार नाही, कधीच नाही, पॉसिबलच नाही आहे. फ्रेंड्स, आम्ही खाली जाऊन मस्तपैकी वॉक करून आले. वॉक करून आल्यानंतर थोडं फ्रेश वाटलंय, छान वाटतंय. आणि आता वाजले असतील, किती वाजले असतील?
11:30 वाजत आलेत. तर आता झोपायचा टाईम झाला आहे. मस्तपैकी झोपतो. मग सकाळी पुन्हा तेच रुटीन. मुलांची स्कूल आहे तर लवकर उठायचं आहे. उद्या कदाचित लिलेश ऑफिसला जाणार नाहीत, घरून वर्क फ्रॉम होम करतील. जाणार आहेत तू उद्या? उद्या लिलेश जाणार नाहीत, उद्या लिलेश घरी आहे, वर्क फ्रॉम होम करणार आहेत. तर तरी पण मुलांचा टिफिन असणार आहे, मुलांना टिफिन बनवून द्यायचा आहे. तर माझा आजचा दिवस मी इथंच संपवते आणि आजचा ब्लॉगही मी इथंच संपवते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Take care, bye, good night. Say good night.
Good night everybody.
Good night.